Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांनी शैक्षणिक, सामाजिक कार्यात अग्रेसर राहावे यासाठी एकलव्य सामाजिक व शैक्षणिक संस्था कोळवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या संस्थेच्या वतीने नाशिक जिल्हा तालुका सटाणा आजंदे या गावातील आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा आदिवासी युवक सामाजिक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष युवराज बर्डे, बीड जिल्हा अध्यक्ष गोरख पवार, उपजिल्हा अध्यक्ष सोमनाथ मोरे, नाशिक जिल्हा अध्यक्ष रामू उर्फ देवा पवार, बीड सहसचिव ज्ञानेश्वर शिंदे, संदीप मोरे, कृष्णा के एम माळी, सचिन बर्डे, बागलाण तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते सोनू सोनवणे, मनीराम दादा सोनवणे आदीसह गावातील नागरिक, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी रोहन ऐरे.
आज आपण आदिवासी भागामध्ये आजंदा या ठिकाणी एकलव्य सामाजिक व शैक्षणिक संस्थेअंतर्गत आदिवासी मुलांचं मनोबल वाढवण्यासाठी जो शालेय दप्तर देण्याचा उपक्रम राबवत आहोत, या उपक्रमाचा एक भाग म्हणून बागलाण तालुक्यामधील आजंदे या छोट्याशा गावामध्ये आज आपण येथील शाळकरी आदिवासी मुलांना शालेय दप्तर आणि शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण समाजामध्ये काम करत असताना सुरुवातीला आपण लहान मुलाच्या शिक्षणावर भर देऊन पुढील भविष्यातील त्यांना आपणच आपल्या समाजाचे रक्षक किंवा भाग्यविधाते होऊ शकतो हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये जागृत करण्यासाठी एकलव्य सामाजिक व शैक्षणिक संस्था आमची काम करत आहे. या संस्थेमधील सर्व कर्मचारी, सर्व ग्रुप आणि सर्व माझे स्टाफ मेंबर हे या चळवळी माझ्यामध्ये माझे सहभाग कंटिन्यू नोंदवत असतात आणि समाजामधील अहोरात्र या आपल्या समाजातील जी जागरूकता आहे शिक्षणाच्या बाबतीत याच्यामध्ये काम करत आहोत असतो. आपल्या समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण वाघिणीचं दूध म्हणजे शिक्षण आपण जोपर्यंत घेत नाही किंवा आपल्यामध्ये रुजू होत नाही तोपर्यंत आपण गुरगुरल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून माझी सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना यांना एक विनंती आहे की आपण कृपया शिक्षणावर आपण भर दिला पाहिजे आणि शिक्षणावर काम केलं पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.